Welcome back to my channel. आत्ता बघा 4, 4:15 झालेले आहेत आणि माझ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे, कारण आरोचे एक्झाम चालू आहेत. सो लवकर स्वयंपाकावरून मला त्याच्यासोबत टाईम बराच मला त्याला द्यायचा आहे. मॅथ्सचा पेपर आणि काही विचारू नका, ऑलरेडी माझं अगोदर डोकं दुखतंय आणि आता त्याची सगळी मला रिव्हिजन करून घ्यायची आहे. पप्पांकडे तर तो जातच नाही अभ्यासाला, त्याला मम्माच पाहिजे असते. तर चला कंटिन्यू पहा. <laughs>
परोठं करायचं इथं.
होय.
त्यात लोणच्यातलं तेल घालायचं, तेल काढलं,
हा.
तिखट काढलं.
होय. हा काय ग लोणच्याचं तेल?
हां, लोणच्याचं तेल.
मग त्या दुसऱ्यात काय?
हा,
तो त्या पलीकडे ठेवले बा.
त्यात होय तिखट आहे.
होय.
जा तुझ्याकडे काय म्हणते ती बघ.
माझ्या सायकलला पाणी आलं तर फुटत्या.
काय केलं?
सायकल.
हा.
सायकल आता फुटती.
पुसली कशानं? कपड्यानं?
ना कपड्यानं पाणी आलं.
पाणी लावून पुसली. बर बर बर.
तर ठेवू भाज्या तिखट. हे जे आहे लोणचे.
बघ की दिदू कशा आजीला हेल्प करते बघ. ठेव ठेव सावकाश.
मम्मा, किती राहिले तुमचं?
हा. कती?
किती राहिलंय?
कती किती नक्की किती म्हणायचं रे, कती नसतं.
किती का किती राहिले?
काय रे, चालेल चपाती बनवायची.
होय, माझा अभ्यास घ्यायचा आहे.
तुझा अभ्यास रे आज मी घेणार नाही, आज पप्पांकडे कर.
नाही.
कर की आजच्या दिवस पप्पांकडे.
हम्म.
असं वाटतं तुझे पेपर चालू आहेत, माझेच पेपर चालू असल्यासारखं मला वाटतंय. नुसतं घेऊन घेऊन माझं पाठ व्हायला लागलं सगळं.
किती भाजी आणली?
अरे ती पराठा आणले सकाळी तुला टिफिनला द्यायला.
होय.
नको काय मग? राहू दे, आम्ही भाजी नुसतं बनवून खातो, राहू दे.
द्या की. द्या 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 की. द्या आणले भाजी.
भाजी व्हय?
हं?
सकाळी आणली आजीला मी जाऊन.
होय, एवढे?
आपली घरची बघ, टब भरलाय घरचं. डबा घेऊन
कुठलं मोसंबीत आणले?
अरे तर पलीकडच्या काल गेलतो आपण तिथून.
होय.
त्या दिवशी नाही का आजी नव्हतं तेव्हा आपण गेलेलो आणायला तिथली भाजी.
हा.
तू आल्यावर जायचं होतं पण काय आम्हाला तुझं अशा काय दादा करायचं बघू बघू कसं पा दादा दात आला का बघू. ही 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 ते काय हात काढ की दिसतंय. हा दिदूचे आहेत दात है ना?
माझ्यावर झालं.
आज त्याचा नाही पडला, दादाचाच पडलाय.
मग माझ्यावर झालं पडते की.
कोण म्हणलं?
मग मोठं झालं पडत असत.
होय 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 होय.
मग पुन्हा काय
काय पुन्हा काय?
पुन्हा मोठा ही जर म्हातारी झाली, मोठं झालं मग तरी पण पुन्हा पडतं, पुन्हा येतच नाही.
हा हाय आस्था, आस्थाला राग यायला लागलेला आहे.
राग यायला लागला यो.
हो
आता रुसायचं काम चालू आहे.
बघू.
पटकन घेऊ तू अभ्यासला बसतो.
होय होय.
5 5 हा
हा प्लस 5.
मम्मा
प्लस 5 10
हा प्लस 5.
मम्मा मम्मा,
ओ
प्लस 15.
काय करताय?
हा 15 प्लस 50.
आ काय करताय
दादाचा अभ्यास घेते.
दादा?
हा
झाला का अभ्यास म्हणते तुला?
हा काय
हा पटकन. Count and write total amount of money.
20
15 plus 50. हा मग सगळी टोटल करायची आपल्याला.
कधी झाले कधी?
पटपट आवर.
0 50. Oh, it's 15.
हा 15. पटकन सांग आन्सर मला.
आरवचे एक्झाम चालू आहेत ना आणि उद्या मॅथ्सचा पेपर आहे, सो त्याचाच अभ्यास चालू आहे.
No, 5. 5.
काय फाय झालं का? जास्त वेळ नाही लावायचा पिल्लू, सगळं आपल्याला कव्हर करायचंय.
Mama, 65.
हा बरोबर आहे.
आणि व्हिडिओ एडिट करताना माझ्या लक्षात आलं की तुम्ही बऱ्याच वेळा मला विचारता की आरव तुम्हाला आवाजावं कसं काय बोलतो. तर लहानपणी आपण शिकवतो की नाही मोठ्यांना आवाजावं बोलायचं, तर घरात आजी आजोबा काका काकी सगळ्यांना आवाजावं बोलायची त्याला सवय लागली होती. आणि मला आरतूर बोल म्हटलं की तो कन्फ्यूज व्हायचा की कुणाला आवाजावं बोलायचं आणि कुणाला आरतूर बोलायचं, तर त्याला सवय लागून गेले. मी बऱ्याच वेळा ट्राय केलं की त्यांना मला आरतूर बोलावं असं, पण त्याची काही सवय बदललीच नाही, त्याच्यामुळे तो मला आवाजावंच बोलतोय.
आता 8 वाजलेले आहेत. आत्ता झाला आरवचा अभ्यास घेऊन. 2-2.5 तास झाले अभ्यास चालू होता त्याचा. तोंड दुखायला लागलं माझं त्याला बडबडून बडबडून. हा ना आत्ती. मॅथ्सचा पेपर आहे ना उद्या त्याचा, मग कॅल्क्युलेशनमध्ये जरा थोडं माझंच तोंड दुखायला लागलं. आता जेवण वगैरे करायचंय, तर सकाळची पराठ्याची तयारी पण करून ठेवायची. भरपूर काम आहे अजून. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye
Bye.
Bye <laughs> Bye.
Bye.
<laughs>